आसंगी तालुका जत जिल्हा सांगली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे उद्घाटन जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री जाधवसाहेब, जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, माजी सरपंच श्रीमंत पाटील, विद्यमान सरपंच सौ पाटील, ग्रामसेवक सौ बसरगी मॅडम, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, पांडुरंग हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय सदाशिव सावंत सर, धनाजी पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आसंगी तालुका जत जिल्हा सांगली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे शानदार उद्घाटन करण्यात आले.
गेल्या 8 दिवसामध्ये जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी ॲडिशनल शिव सन्माननीय जाधव साहेबांनी आपल्याला सगळ्यांनाच मार्गदर्शन या ठिकाणी केलं होतं आणि आज त्याची सुरुवात म्हणून 17 तारखेला आज जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी आपल्या या विशेष ग्रामसभेसाठी उपस्थित आहेत. साहेब, जतपासूनच्या कमीत कमी 20-22 किलोमीटर अंतरावरचे आमचं आसंगी गाव आहे. गेले या 2-3 वर्षाचा जर अनुभव घेतला तर या तालुका स्तरावर आम्ही चांगल्या पद्धतीनं पहिल्या क्रमांकामध्ये राहण्याचा प्रयत्न केलाय. 2021-22 ला आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बक्षीस घेतलं, पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कालच आपल्या ज्या माझी वसुंधरा 5 हे जे अभियान होतं यामध्ये सुद्धा या गावानं चांगल्या पद्धतीनं भाग घेतला होता. एक चांगल्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. यामधील या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, या ग्रामपंचायतचे बॉडी आणि त्यांच्या साथीला असणारे विविध गावातील सगळी आमची नेते मंडळी, या सगळ्यांनी एक चांगलं काम करण्याचा या ठिकाणी माझी वसुंधरामध्ये एक प्रयत्न केलाच. पण नक्कीच आहे, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे जे आपलं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे यामध्ये नक्कीच आम्ही आमच्या गावाच्या वतीने एक जेवढं लागेल तेवढं आम्ही योगदान करूच. पण साहेब, आपणाला सुद्धा जाता जाता विनंती करतो की आपल्या माध्यमातून सुद्धा, ठीक आहे, आम्हीही मान्य करतोय की आपल्याकडे सुद्धा निधी तेवढा नाही, कारण 15 वित्त आयोग आपल्याकडे गेले 2 वर्ष आलेला नाही, पण जिल्हा परिषदच्या माध्यमातून फुलना फुलाची पाकळी म्हणून आपलंही जर या आमच्यासारख्या दुष्काळी भागातल्या जर गावालाही थोडंसं आपलं सहकार्य लाभलं. आपण म्हणाल की सहकार्य पाटील साहेब नक्की केलंय, नक्कीच आपल्या माध्यमातून बरेचसे कमीत कमी आम्ही कोण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदचे सदस्य नसताना किंवा काय करणार आपल्याकडून या गावामध्ये 10-15 लाखाचा निधी आपल्या माध्यमातून मिळालाय. पण तो सुद्धा आज आम्ही माझी वसुंधरा या माध्यमातून आपलं बऱ्यापैकी 50-60 मार्क आता आम्हाला मिळालेले आहेत. ती मार्क जर आम्ही सांभाळून ठेवली आणि येणाऱ्या काळामध्ये मग घरकुलच्या योजना असतील, काही बाकीच्या आपल्या काय यामध्ये जी प्रश्नपत्रिका आपण दिलेली आहात त्या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून आपला जो दिलेला कालावधी आहे या कालावधीमध्ये नक्कीच आसंगी गाव मी नाही म्हणणार नाही, पण जिल्ह्यामध्ये आपण कुठल्या तरी अग्रक्रमांकन येण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. विभागीय सांगणार नाही, राज्यस्तरीय सांगणार नाही, कारण एवढं आम्ही करू शकणार, पण जिल्हास्तरापर्यंत पोहोचण्याचं जिल्ह्यातल्या पहिल्या 3 बक्षीसमध्ये आम्ही आसंगी गाव हे नक्कीच आणू अशी मी आपणास ग्वाही देतो. आमच्यासारख्या एवढ्या दूरच्या गावामध्ये आपण एवढ्या लवकर येऊन हजेरी लावलात त्याबद्दल गावाच्या वतीने सुद्धा मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेचा आज सगळ्या राज्यावर शुभारंभ होत आहे. आपण आताच आपल्या विभागाचे सन्माननीय मंत्री गोरे साहेब, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांचं भाषण ऐकलं आणि कार्यक्रमासाठी आपण ज्या उपस्थित आहोत त्या उपस्थित कार्यक्रमासाठी आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सन्माननीय सरदार पाटील साहेब, माझे सहकारी माडगुळकर साहेब, उपस्थित प्रोफेशनल माझे संतोष, ज्योती व सर्व ग्रामस्थ, तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, आपण सगळ्यांनी मगापासून ऐकलं की मोठ्या प्रमाणात बक्षीस मिळणार आहेत. 5 कोटी बक्षीस आहे, 2 कोटी बक्षीस आहे, 1.5 कोटी बक्षीस आहे आणि राज्यभरात जवळपास 300 कोटी बक्षीस दिली जाणार आहेत. ग्रामस्थांना वाटतं की मग आमचा रोल याच्यामध्ये नेमकं काय, आम्ही नेमकं करायचं काय? बाकी जी 100 मार्काचा पेपर आहे, 100 मार्कापैकी जवळजवळ 60 ते 70 मार्क आहेत जे ग्रामपंचायत, ग्रामसेवक आहेत, सरपंच आहेत, तलाटे आहेत, कृषी सहाय्यक आहेत यांच्या माध्यमातून कामं करायचे आहेत. पण जी 20-25 मार्क्स आहेत त्याच्यामध्ये घरकुल गावात आपले किती मंजूर झालेत ते आपण किती पूर्ण करतोय, आपल्या गावातली घरपट्टी पाणीपट्टी किती आहे, किती वसूल झाली, आपल्या गावातल्या किती जी शासकीय इमारती आहेत, शाळा असेल, अंगणवाडी आहे, तलाठी कार्यालय आहे, त्यानंतर ग्रामपंचायत आहे, ही किती सोलारवर आहेत, गावातील किती लोकांच्या घरावर सोलार आहे, गावातील किती शेतकरी कुसुम योजनेच्या माध्यमातून सोलार पंपचा वापर करतात, गावातील किती लोकांनी पुढे येऊन आपल्या खिशातील 4 पैसे ग्रामपंचायतीकडे दिले आणि गावच्या विकासाला हातभार लावला, हे मी घरपट्टी पाणीपट्टी वगळून बोलतोय. तर या प्रत्येक बाबीला आहे गावातल्या किती बचत गट याच्यामध्ये सहभागी झाले, किती बचत गटातील महिला लखपती दिदी झाल्या, तर ह्यासाठी आपल्याला लोक चळवळ करायची आहे.
जयाभाऊने आपल्याला जे सांगितलेलं आहे, म्हणजे आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री महोदय, की लोक चळवळ झाली पाहिजे. ठीक आहे, आम्ही इथं आलोय, जे आता सरदार पाटील साहेब म्हणले की सकाळी लवकर निघाले, माझं काम आहे, इथं आलोय, तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं. तुम्हाला मला हेच सांगायचं, हीच विनंती करायची आहे की तुम्ही जोपर्यंत एकत्रित येणार नाहीयेत. आता सरदार पाटील साहेब म्हणले की आम्हाला निधी मिळाला पाहिजे, जेवढे शक्य आहे तेवढी करतच आहोत, परंतु 5 कोटी रुपये जर तुम्हाला शासनामार्फत उपलब्ध होणार असतील तर त्यासाठी आपल्याला करायचं काहीच नाहीये. फक्त सर्वांनी प्रत्येक वेळी ज्यावेळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काही सूचना येतील, आता जे मी तुम्हाला सांगितलं घरपट्टी आपण किती लोकांनी भरतो, किती वेळा ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक यांना तुमच्या घराला यायला लावतो आपण, का होऊन आपण प्रत्येक वर्षी वेळच्या वेळी घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल भरत नाही? तुम्ही त्यांना विषय विचारा पाहिजे की बाबा आम्ही एवढे पैसे ग्रामपंचायतीचे जमा झालेले, त्याचा काय खर्च झाला, नक्की त्याचे उत्तर देण्यासाठी सरपंच आणि ग्रामसेवक हे लायबल आहेत, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. परंतु किती लोक आपले आहेत घरपट्टी पाणीपट्टी भरतोय, आपल्या गावात प्रत्येक व्यक्तीला एक झाड लावायचं, किती व्यक्तीने झाडं लावली, किती व्यक्तीने झाडं जगवली. आपल्या घरातील जरा ड्रोन थांबव बा, मुलांना जर लक्ष द्या 5 मिनिट इकडं, हे तुम्ही जे सांगतोय तुमच्या घरात जाऊन तुमच्या आई वडिलांना जाऊन सांगायचंय, लक्ष द्या, मी विचारणार आहे शेवटी तुम्हाला काय सांगितलं ते, ठीक आहे. एक झाड प्रत्येकानं जगवायचंय, किती व्यक्तीने झाडं लावली, एक झाड. आपल्या घरातील कचरा आपण बऱ्याचदा बघतो, उचलतो, एक तर पाठीमागे उकवड्यावर टाकतो किंवा पुढावरून गटारीत टाकतो. गावातल्या गटारी जे कशामुळे तुंबतात, या बाबींच्यामुळे तुंबतात. गावात किती प्लास्टिक वापरतो, प्लास्टिक वापरायचं बंद करा. घन कचरा असेल, आपल्या घरातील तयार होणारा ओला कचरा असेल, किती विलगीकरण करतो, नाड्याची किती कंपोस्ट ग्रामपंचायतीने बांधली, किती एकत्रित केलं, त्या प्रत्येक बाबी आहे, त्या प्रत्येक बाबी सगळ्यांनी काम करायचं आहे. एकटे मी इथं आलो असेल, सरदार पाटील साहेब असतील, आमचे बीडीओ आले, सरपंच आले, आमची सगळे ग्रामपंचायत स्तरावरची यंत्रणा आली, तरी हे होणार नाही जोपर्यंत गावकरी मनावर घेणार नाहीत. असं म्हणलं जातं ना, गाव करेल ते राव काय करेल, तसं आहे ते तुम्ही मनावर घ्या. आणि सरदार पाटील साहेब म्हणले की आम्ही राज्यात येऊ नाही येऊ, पण मला नक्की खात्री आहे सरदार पाटील साहेब, ह्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीनं जर मनावर घेतलं तर काहीही आपल्याला होणार नाहीये. आपल्या जिल्ह्यातल्या माझी वसुंधरा अभियानामध्ये सलग 2 वेळा आपण राज्यात पहिली आपली जिल्हा परिषद आलेली आहे. आणि 20-20 हजार लोकसंख्या असलेली गावं, किती म्हणतोय मी, किती 20,000 लोकसंख्या असलेली गावं राज्यात पहिले आल्यात. आता तुम्ही म्हणाल साहेब आम्ही इकडे दुष्काळी आहोत, आमच्यापर्यंत सगळं आपल्यापर्यंत पोहोचते माहिती आहे, आता फक्त आपण ते प्रयत्न करायचे आहेत. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, माझा 15 दिवसातून एकदा तरी मी इकडं आहेच. आसंगीला माझी दुसरी वेळ आहे. मागच्या वेळी मी आलो त्यावेळी आमदार साहेब होते.
तर आमचा नेहमीच इकडे पाठपुरावा असणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये शक्यतो सीओ साहेब सुद्धा येणार आहेत. पूर्व भागामध्ये आम्ही धोडमिशे मॅडम असताना कमीत कमी 3 ते 4 दौरे आमचे पूर्व भागात झाले. त्यामुळं हा आपला जिल्हा आहे, त्यामुळे आपण सगळेजण एकच आहोत. आणि हे जोपर्यंत आपण ठरवणार नाही आणि ज्या बाबी मी सांगितल्या, घरपट्टी, पाणीपट्टी, जेवढं जमेल तेवढ्या लोकांनी जास्तीत जास्त सोलारचा वापर करा. PM Suryaghar आहे, PM Kusum योजना आहे, त्यानंतर घन कचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, आपले गटार असतील, आपले स्वच्छता असेल. आपण एखादा माणूस आपला बाहेरच्या प्रदेशात जर गेला ना तर ती कचरा चॉकलेट खाल्लेला रस्त्यात टाकत नाही का, त्याला भीती आहे एखाद्या वेळी आपल्याला कारवाई होईल. पण इथं आपण बसून सहज खाल्लेलं टाकून देतो. तर प्रत्येक व्यक्तीनं, मुलाने सुद्धा आतापासून लक्षात ठेवायचं की आपल्या घरातली घाण बाहेर रस्त्यावर टाकायची नाही. आपल्या घरात आपल्या आईला, आपल्या बाबांना जाऊन सांगायचं की घाण टाकायचं नाही. ग्रामपंचायतीची घरपट्टी आणि पाणीपट्टी भरायची. काय भरायची? गुड, सगळ्यांनी भरायची आहे. तर ह्या माध्यमातून आपलं गाव सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र या, चांगलं गाव घडवूया. जसं आपण मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, प्रत्येक गाव हे मॉडेल गाव झालं पाहिजे. आणि माझी वसुंधराच्या माध्यमातून सुद्धा आपले गाव चांगल्या पद्धतीने प्रगती करत आहे. अजून सुद्धा आपल्याला संजय सरदार पाटील साहेब अजून तपासण्या झालेली नाहीयेत. प्रत्येक बाबीवर मार्क करा, एखादं कोटी रुपये आपल्या ग्रामपंचायतीला अजूनही मिळू शकेल. आणि राज्यात पहिले आले तर ते 5 कोटी म्हणजे 6-7 कोटी आपल्या ग्रामपंचायतीला मिळेल. मला खात्री आहे की आपण सर्वजण एकत्रित याल. नक्की येणार काय ग्रामस्थ? किती लोक तयार जर हातावर करा बघूया. राज्यात पहिली ग्रामपंचायत येण्यासाठी महिला मंडळीला वाटत नाही वाटतं राज्यात पहिले आली पाहिजे. येणार की नाही? येणार का? आवाज येत नाही, सकाळी बहुतेक लवकर आलेत सगळे. येणार की नाही? चला, सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.